H M Ghatmatha news.
महिलेचे चार लाख बावन्न हजार रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी;सांगली एस टी स्टँडमधील घटना, सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. सांगली एस टी स्टँड येथून बसमध्ये चढत असताना चार लाख बावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याच्या दागिन्यांची पर्स अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी किर्लोस्करवाडीतील फरीदा बंदेनवाज सय्यद वय वर्ष बावन्न यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी या गणपती मंदिराजवळ, सावंतपूर वसाहत, किर्लोस्करवाडी, तालुका पलूस येथे राहत असून शनिवारी वीस जुलै रोजी त्या सांगली एस टी स्टँड येथून सायंकाळी सव्वा पाच वाजता सांगली शिरगाव बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांची पर्स चोरली. या पर्समध्ये एक चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, एक चाळीस ग्रॅम वजनाचा राणीहार, चाळीस ग्रॅम वजनाचे नेकलेस असे एकूण चार लाख बावन्न हजार रुपये किमतीचे दागिने होते, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलिसांनी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दिली आहे.
H M Ghatmatha news.